New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारलेल्या इचलकरंजी शहर बंदला चांगला प्रतिसाद. शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यापार बंद ठेवत कडकडीत बंद पाळला. शहरातील शुक्रवारचा आठवडी बाजार बंद ठेवण्यात आला होता. बांगलादेशमध्ये जनतेतून उद्रेक झाल्यानंतर स्थलांतर झाले होते. बांगलादेशमध्ये राहत असलेल्या हिंदू समाजावर मानुषी अत्याचार करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी इचलकरंजी बंदची हाक देण्यात आली होती. सदर बंदच्या आवाहनाला प्रतिसाद देत इचलकरंजी शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवत कडकडीत बंद पाळला. सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने बंदचे आवाहन केले. शिवतीर्थावर एकत्र येत बांगलादेशच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. यावेळी बस स्थानकामधून एसटीची प्रवासी सेवा सुरू असल्याचे निदर्शनास असल्याने हिंदू कार्यकर्त्यांच्या वतीने बस स्थानकामध्ये घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवी यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घालत एसटी प्रवासी सेवा बंद केली. त्यानंतर सकाळी हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फेरी मारत घोषणाबाजी केली. दरम्यान प्रशासनाच्या वतीने शहरातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली असून हावरे मार्केट परिसरातील परिसरामध्ये शुकशुकाट दिसून येत होता. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून शहरामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामध्ये एक उपविभागीय पोलीस अधिकारी, पाच पोलीस निरीक्षक, सतरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, चारशे पोलीस अंमलदार व चार रॅपिड ॲक्शन फोर्स शहरामध्ये तैनात करण्यात आले होते. भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले, प्रवीण सावंत, भारत भोंगाडे, कपिल शेटके, सुजित कांबळे, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, अरविंद शर्मा, सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान सायंकाळी पाच वाजता छत्रपती शाहू पुतळा ते महात्मा गांधी पुतळ्यादरम्यान मानवी साखळी करण्यात येणार आहे.
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे हिंदूंच्यावर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ भारत बंद भारतभर अ, जिल्ह्या जिल्ह्यातली बंद पुकारण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज इचलकरंजी शहर पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं अ, अत्याचार घडत आहेत त्याचा निषेध आणि त्या निषेधामध्ये सर्व इचलकरंजी शहरवासियांनी सहभागी व्हावे व्हावं असं सर्वांना मी विनंती करतो.
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये मागील काही दिवसापासून जी हिंसा घडली, त्या हिंसेतनं एक असा संदेश सगळ्या जगाला चालला की हिंदूंवर अत्याचार, आणि त्या अत्याचाराच्या विरोधातच आज इचलकरंजीमध्ये इचलकरंजी बंद आणि मानवी साखळीचं नियोजन करण्यात आलं. त्या निमित्तानं आज गावामध्ये शंभर टक्के बंद हा पाळण्यात येत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.